माझं नाव तेजस अरुण गुरव. मी व्हीआयपी कॉलनीमध्ये 20 वर्षापासून राहत आहे. इथे असं झालेलं आहे की आता व्हीआयपी कॉलनी एक प्रकारे एक अनाथ कॉलनी म्हणून झालेली आहे. म्हणजे एक शहरी भागात पण नाही आहे आणि ग्रामीण भागात पण तिथं हे नाहीये, कुठेच नाहीये. बरोबर आहे. आमदारकीचे इलेक्शन असले की सगळे इकडे येतात, वोट बीट मागतात आणि मग त्या गोष्टीचा काही फायदा नाही ना. तिकडे आहे मी ना इकडे आहे. आता इथं राहणारे लोक सगळे मिडल क्लास लोक आहेत. इकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे, सगळ्यांच्या बोरिंगा आटलेल्या आहे. विषय असा आहे की 700-800 रुपयाचा टँकर हा मिडल क्लास माणूस आमच्याकडे घेतो. आज त्याची इतकी पाण्याची इतकी बोंबाबोंब झाली इकडे आणि गटरी नाहीये. त्याच्यानंतर कचरा आहे, कचरा कुंडी सगळी इथे पडलेली राहते, सगळा दुर्गंधी येतो, वास येतो, मच्छर येतात त्याचे. बरोबर आहे, मच्छर येतात. मग त्याच्यानंतर यांचे तब्येती पण खराब होतात. इकडे अंगणवाडी नाहीये, काहीच सोयी सुविधा नाहीये. म्हणजे आमचा इथं राहून असा काहीच फायदा नाही. मी इलेक्शनवर सगळेजण बहिष्कार या कारणामुळे टाकत आहे.
आपण आमदारांच्या ऑफिसला गेले असता त्यांनी काय उत्तर दिलं, ते भेटले का तुम्हाला?
मागे गेलो होतो, आता ते प्रचारामध्ये लागलेले होते म्हणून आम्हाला वापस यावं लागलं. आमची 15-20 जणांची टीम, आम्ही सगळे गेलो होतो तिथं, वापस यावं लागलं. आम्ही सगळ्यांना बायपोस्ट केलेले आहे. आता बघू, आता हे 2-3 जण जे इलेक्शनला जे उभे आहेत त्यांच्यामधून कधी कोणी इथे आलं ना आम्हाला लेखी आश्वासन कधी दिलं लेखी, तर आम्ही इलेक्शनला जाऊ, वोट करू, नाहीतर आम्ही 1200 ते 1500 जण पूर्ण बहिष्कार करणार आहे.
हा तुमचा जो प्रश्न आहे तो 15 ते 20 वर्षापासून हा प्रश्न आहे. मग आतापर्यंत तुम्ही मुद्दा उठवला होता का याबाबत?
मुद्दा उठवला होता. ग्रामपंचायतमध्ये कधी गेलो तर ते म्हणतात तुम्ही इकडे आहे. शहरी भागात कधी गेलो तर ते इकडचे साहेब म्हणतात तुम्ही तिकडे आहे. म्हणजे आम्ही अनाथ बनून गेलेलो आहे. आम्हाला कोणीतरी दत्तक घ्या, एक तर इकडचे नाहीतर तिकडचे लोक.
मी सरस्वती त्र्यंबक सपकाळे. व्हीआयपी कॉलनीत मला येऊन 22-23 वर्ष होऊन गेले पूर्ण. पण तेव्हापासून आमच्या घराला पाणी पण नाही आणि रस्त्याचा पण खूपच हे, पाऊस जर आला तर खूप चिखल होतो आणि इथे कचऱ्याचा पण खूपच त्रास आहे. आणि जे मेन गोष्ट आहे ते आपण गटारी पाणी, ते वास येतो इथे आणि ते वासामुळे आमचे लहान मुलं ते कुठे खेळतील आणि कसे राहतील ते तुम्ही आम्हाला कळवून सांगा. आणि काय आहे, आमच्या मुलांसाठी आम्हाला हे करावं लागलं. आणि तुम्ही जर आमचा रस्ता चांगला करून दिला तर आम्ही तुम्हाला मतदान देऊ, नाही तर नाही.
गटारी नाही, स्वच्छता नाही, बाग बगीचे नाही.